पाहिलं ना आपली करंजी किती खुसखुशीत झाली आहे, अगदी खरीसारखी. आणि महत्त्वाचं म्हणजे तेलकट अजिबात नाही. ही आहे आलू स्वीट कॉर्न करंजी. तुम्ही सुद्धा आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे करंजी केलीत ना तर तुमची सुद्धा करंजी इतकीच खुसखुशीत होईल, अगदी तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल तरीही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सहित आलू स्वीट कॉर्न करंजी. आलू स्वीट कॉर्न करंजी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 2 वाट्या मैदा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. अशी वाटी प्रत्येकाच्या घरात असते म्हणून मी वाटीचा वापर करतोय. आता यामध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे तूप आपल्याला मैद्यामध्ये हाताच्या साहाय्यानं चोळत चोळत मिक्स करायचं आहे. हे पहा, चोळून झाल्यानंतर अशा पद्धतीनं मुटका तयार व्हायला हवा. जर मुटका तयार नाही झाला तर आणखी अर्धा चमचा तूप घालायचं आहे आणि मुटका होईपर्यंत व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे पहा, आपला मुटका तयार झालेला आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. आपल्याला पीठ खूप घट्टही मळायचं नाही आहे, खूप सैलही मळायचं नाही आहे. म्हणजे आपण पुरीसाठी कसं पीठ मळतो त्या पद्धतीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पूर्णपणे मैद्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठही घेऊ शकता. हो, पण मग करंजी इतकी खुसखुशीत नाही होणार, कालांतरानं थोडीशी लूज पडेल. हे पहा, आपलं पीठ मऊन झालं आहे, म्हणजे करंजीसाठीची कणिक मऊन झालेली आहे. आता हिला थोडासा साजूक तुपाचा हात लावायचा आहे आणि ही कणिक आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे, म्हणजे आपली कणिक व्यवस्थित मुरेल. जोपर्यंत कणिक मुरते तोपर्यंत आपण करंजीचा साठा तयार करायला घेऊया. साठा तयार करण्यासाठी आपल्याला एका मिक्सिंग बोलमध्ये 4 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घ्यायचे. कॉर्नफ्लॉवर जर नसेल तर तांदळाचं पीठ वापरायचे आहे. आता यामध्ये आपल्याला 6 चमचे साजूक तूप घालायचे. साजूक तुपाऐवजी तुम्ही वनस्पती तूप म्हणजे डालडा किंवा तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालणार आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. साजूक तूप किंवा डालडा किंवा तेल तुम्ही किती पातळ किंवा किती घट्ट घेताय यावर हे किती लागणार आहे याचं प्रमाण थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं. हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पहा, मिक्स केल्यानंतर याची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी. मुरल्यानंतर हे थोडंसं घट्ट होणार म्हणून आत्ताच खूप घट्ट करायचं नाहीये, या प्रकारे करायचं आहे. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, 2 बारीक चिरलेल्या तिखट हिरव्या मिरच्या आणि 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा सुद्धा यामध्ये घालायचा आहे आणि आता हे सर्व जिन्नस मध्यम आचेवर आपल्याला 2च मिनिटं परतून घ्यायचे. यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचं आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेत, परतून झालेत. आता यामध्ये आपण एक मोठा उकडलेला बटाटा घालायचा आहे आणि तो अशा पद्धतीनं उलटण्याच्या साहाय्यानं बारीक करून घ्यायचा आहे. सुरीच्या साहाय्यानं बारीक कट करून घेतलेला बटाटा आणि अशा पद्धतीनं उलटण्याच्या साहाय्यानं चेचून घेतलेला बटाटा, या दोन्हींमध्ये अशा पद्धतीनं उलटण्यानं चेचून घेतलेल्या बटाट्याची चव खूप छान लागते. आपला बटाटा बारीक झाला. आता हे पहा, अशा पद्धतीनं पावभाजीच्या स्मॅशरच्या साहाय्यानं हा बटाटा आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. हे पहा, आपला बटाटा स्मॅश करून झालाय. आता यामध्ये आपण 1 वाटी स्वीट कॉर्नचे दाणे घालायचे. हे स्वीट कॉर्नचे दाणे मी ब्लांच करून घेतले होते, म्हणजे उकळीच्या पाण्यातून काढले होते. आता हे स्वीटकॉर्नचे दाणे आपल्याला या बटाट्याच्या मिश्रणामध्ये मंद आचेवर 2 मिनिटं परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. जर तुमच्याकडे सध्या स्वीटकॉर्नचे दाणे उपलब्ध नसतील तर तुम्ही याऐवजी मटार देखील वापरू शकता. आता हे स्वीटकॉर्नचे दाणे सुद्धा आपल्याला या बटाट्याच्या मिश्रणाबरोबर अशा पद्धतीनं पावभाजीच्या स्मॅशरनं स्मॅश करून घ्यायचे. परंतु हे स्वीटकॉर्न आपल्याला पूर्णपणे स्मॅश करायचे नाहीत, त्याचे अर्धवट तुकडे राहिले तरी चालणार आहे आणि काही अख्खे कॉर्न राहिले तरी चालणार आहे. हे पहा, आपले स्वीटकॉर्नचे दाणे सुद्धा स्मॅश करून झालेले आहेत. आता एकदा मिठाचं प्रमाण चेक करायचे, जर आवश्यक असेल तर मीठ घालायचे आणि 1 टीस्पून साखर सुद्धा घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आमचूर पावडरचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे साखर कंपल्सरी आहे. आता यामध्ये मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपण या भाजीमध्ये आमचूर पावडरचा वापर केला आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर उपलब्ध नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस देखील त्या ठिकाणी वापरू शकता. हे पहा, आपलं करंजीसाठी लागणारं स्टफिंग म्हणजे भाजी तयार झाली आहे. आता ती आपण थंड करून घ्यायची आहे. हे पहा, आपण जो मैदा मळून घेतला होता ना, तो आपण पुन्हा एकदा 2 मिनिटं मळून घ्यायचा आहे.
पाहताय ना तुम्ही आपली कणिक किती मस्तपैकी मुरली आहे. खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही आहे. आपली कणिक व्यवस्थित मळून झाल्यानंतर या कणकेचे आपल्याला 2 भाग करायचे आहेत आणि या 2 भागांमध्ये आपल्याला एका भागाचे 3 भाग करायचे, म्हणजे एकूण कणकेचे 6 भाग तयार होणार आहेत. आपले 3 गोळे तयार झालेले आहेत. आता या गोळ्यांपैकी एक गोळा घ्यायचा आहे, तो मैद्यामध्ये घोळवायचा आहे आणि याची आपल्याला गोल गरगरीत मोठी अशी एक पोळी लाटून घ्यायची. शक्यतो पोळी जितकी पातळ लाटता येईल ना तितकी पातळ लाटायची आहे आणि पोळी कुठे फोल्ड होता कामा नये किंवा ती फाटता कामा नये एवढं लक्ष ठेवायचं आहे. हे पहा, आपली पहिली पातळ अशी पोळी लाटून झाली आहे. पाहताय ना तुम्ही आपली पोळी किती पातळ लाटली गेली ते. इतकी पातळ लाटायलाच हवी असं काही नाही, परंतु शक्यतो जितकी पातळ लाटाल ना तेवढ्या आपल्या करंजीला पातळ लेअर सुटतील, करंजी लवकर तळून होईल आणि करंजी जास्त खुसखुशीत होईल.
पहिली पोळी लाटून झाल्यावर ताटामध्ये थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि त्यावर पहिली पोळी घालायची आणि त्या पहिल्या पोळीवर सुद्धा थोडंसं पीठ घालायचं आहे आणि मग त्यावर दुसरी पोळी घालायची. असंच तिसऱ्या वेळीसुद्धा करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 3 पोळ्या एकावर एक ताटामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. आता एक पोळी घ्यायची, ती पोळपाटावर ठेवायची आणि पोळी पोळपाटावर ठेवल्यानंतर हे पहा, आपण तयार केलेला एक चमचा साटा यावर घालायचा आहे.
आणि बोटांच्या साहाय्यानं हा साटा आपल्याला पूर्ण पोळीला व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. पूर्ण पोळीला तो अगदी व्यवस्थित लागायला हवा, कुठेही मध्ये जागा सुटता कामा नये. जितका हा साटा आपण पोळीला व्यवस्थित सगळ्या बाजूंनी एकसारखा लावू ना तेवढ्या आपल्या करंजीला व्यवस्थित सर्व बाजूंनी एकसारखे पदर सुटतील आणि ती खुसखुशीत होईल. पहिल्या पोळीला साटा लावून झाल्यानंतर आपल्याला त्यावर दुसरी पोळी ठेवायची आणि दुसऱ्या पोळीला सुद्धा अशा पद्धतीनं सर्व बाजूंनी एकसारखा साटा लावून घ्यायचा आहे आणि मग त्यावर तिसरी पोळी ठेवायची आहे. तिसऱ्या पोळीला मात्र साटा लावायचा नाहीये. आता आपण 3च पोळ्यांचा वापर करून करंजी करतोय. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही 5 किंवा 7 पोळ्या देखील वापरू शकता. जितक्या पोळ्या जास्त घ्याल तितक्या आपल्या करंजीला पदर जास्त सुटतील. हे पहा, आपल्या 2 पोळ्यांना साटा लावून झाल्यानंतर आपण तिसरी पोळी त्यावर ठेवली आहे आणि आता ह्या तीनही पोळ्यांचा बंच आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीनं हलक्या हातानं लाटून घ्यायचा आहे. लाटून झाल्यानंतर तो उलट करायचा आहे आणि उलट केल्यानंतरही हलक्या हातानं थोडासा लाटून घ्यायचा आहे. आणि हे पहा, आता आपल्याला एक डब्याचं मोठं झाकण घ्यायचं आहे आणि या मोठ्या डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने आपल्याला याच्या 4 पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. 3 पोळ्यांच्या एक बंचपासून आपल्या 4 करंज्या तयार होणार आहेत. अशा आपल्या 6 पोळ्या तयार होणार आहेत आणि या 6 पोळ्यांपासून आपल्या 8 करंज्या तयार होणार आहेत. आता तयार झालेल्या पुऱ्यांपैकी एक पुरी आपल्याला पोळपाटावर ठेवायची आहे आणि या पुरीच्या मध्यभागी आपल्याला 2 टेबलस्पून आपण तयार केलेली आलू कॉर्नची भाजी ठेवायची. तिला व्यवस्थित लांबट असा आकार द्यायचा आहे आणि आपण रेग्युलर करंजी करतो ना त्याप्रमाणे हे पहा, आपल्याला ही पुरी अशा पद्धतीने अर्धी फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड करून झाल्यानंतर करंजीच्या सर्व कडा अशा पद्धतीने व्यवस्थित चिकटवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पुरी फोल्ड करण्यापूर्वी पुरीच्या सर्व कडांना दूध किंवा पाणी लावून घेऊ शकता, म्हणजे आपली करंजी व्यवस्थित चिकटली जाईल. परंतु मला तरी आत्ता तशी काही गरज वाटत नाहीये, करंजी अगदी सहज चिकटली जाते. हे पहा, आपली एक करंजी तयार करून झाली, तळण्यासाठी तयार आहे. आपल्याला हवा असेल तर आपण आत्ता देखील या शेपमध्ये ही करंजी तळू शकतो, परंतु आपल्या सर्व करंज्या एकसारख्या यायला हव्यात म्हणून हे पहा अशा पद्धतीनं एक झाकण घ्यायचं आहे आणि ते झाकणाच्या साहाय्याने आपल्याला करंजी अशी कट करून घ्यायची आणि कट करून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला करंजीच्या कडा बोटांच्या साहाय्यानं व्यवस्थित प्रेस करून घ्यायच्या, चिकटवून घ्यायच्यात, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. सर्व करंज्या आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायच्या आहेत. आणि हे पहा, करंज्या करेपर्यंत मी एका बाजूला गॅसवर कढईमध्ये तेल गरम म्हणजे कोमट करण्यासाठी ठेवलं होतं, ते आता कोमट झालंय. आता मंद आचेवर कढईमध्ये आपल्याला 2च करंज्या हळुवारपणे सोडायच्यात आणि लक्षात ठेवा, तेल आपल्याला खूप गरम करायचं नाहीये, कोमटच ठेवायचं आहे. आणि करंज्या तेलात सोडल्या सोडल्या लगेचच करंजीला चमचा किंवा झारा लावायचा नाहीये. 2 मिनिटांनी जेव्हा करंजी आपोआप वर यायला सुरुवात होईल, तरंगायला सुरुवात होईल, तेव्हा करंजीवर अशा पद्धतीनं झाऱ्यानं तेल उडवायचे, म्हणजे दोन्ही बाजूनी आपली करंजी अगदी व्यवस्थित तळली जाईल. 5 मिनिटांनी करंजी वर तरंगायला लागेल, तिचा रंग बदलायला लागेल. मग आपल्याला प्रत्येक करंजी उलट करून घ्यायची, पलटी करून घ्यायची. आणि लक्षात ठेवा, आपल्याला ह्या सर्व करंज्या मंद आचेवरच तळून घ्यायच्यात, म्हणजे आपण चिरोटे किंवा बालुशाही कसं मंद आचेवर तळतो अगदी त्याप्रमाणे. जेवढ्या करंज्या तुम्ही मंद आचेवर तळाल ना तेवढ्या त्या जास्त खुसखुशीत होतील, आतून कच्च्या राहणार नाहीत.
हे पहा, आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊया. करंजी तेलातून काढून झाल्यानंतर हे पहा, झाराच्या साह्यानं कढईवरच ती आपल्याला अशा पद्धतीनं थोडा वेळ ठेवायची, म्हणजे तेल निथेल. आणि तेल निथळवताना कट केलेली जी बाजू असते ना ती खाली ठेवायची आहे. पाहताय ना तुम्ही आपली करंजी किती कोरडी दिसते ते, अजिबात तेलकट झालेली नाहीये. इथून पुढील सर्व करंज्या आपल्याला अशा पद्धतीनंच लाईट गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायच्या आहेत. एवढ्या सगळ्या प्रमाणापासून जवळपास आपल्या मोठमोठ्या 8 करंज्या तयार झालेल्या आहेत. करंज्या पूर्णपणे थंड झाल्यात. आता यातील एक करंजी मी तुम्हाला वाजवून दाखवतो. आवाज तर ऐका.
ऐकलात ना आवाज? पाहताय ना आपली करंजी किती खुसखुशीत झाली आहे. आता फोडूनही दाखवतो. पहा बरं सगळे लेअर कसे खाली पडतायत, कारण पोळ्या आपण अगदी पातळ लाटल्या होत्या आणि करंजी तळताना सुद्धा खूप घाई केली नाहीये, अगदी मंद आचेवर तळून घेतल्यात आणि आपण सारण सुद्धा अगदी भरपूर भरलंय आणि महत्त्वाचं म्हणजे आपली करंजी अजिबात तेलकट झाली नाहीये.
मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गोड, आंबट, तिखट, चटपटीत, खुसखुशीत आलू स्वीट कॉर्न करंजी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.